नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे बाया आणि कवयित्री आहेत कवयित्री प्रतिमा. बाया बाया जाळल्या जातात जिवंत, बाया जाळल्या जातात जिवंत घरच्याच माणसांकडून. मारहाण सहन करतात आधी बाप भावाकडून, मग नवऱ्याकडून आणि शेवटी मुलाकडून. बाया भोकसल्या जातात, गळे दाबून मारल्या जातात जातीपातीच्या नावाखाली. ऑनर किलिंग म्हणतात म्हणे त्याला, सन्मान मृत्यू. बाया बाजारात उभ्या केल्या जातात शरीराचे लचके तोडून घेण्यासाठी. तंदूरमध्ये भाजल्या जातात चिकनसारख्या, खाल्ल्या जातात तंगडी कबाबसारख्या कचा कचा. बाया शीर धडा वेगळे होऊन रक्त ठिपकत राहतात रेणुका होऊन आणि बसतात मग जोगतिनींच्या डोईवरील जगामध्ये डोळ्यांच्या कवड्या करून. बाया बाया उभ्या चिरल्या जातात प्रियांका भोतमांगे होऊन आणि त्यांच्या योनीत खुट्ट्या ठोकल्या जातात उड्डाणाची स्वप्ने बघितल्याची सजा म्हणून. बाया चितेवर जळतात सती होऊन, नाहीतर कपाळावरच्या पांढऱ्या धुक्यात विरून जातात विसविशीत होत. बाया जीव गमावतात गुप्तांगामध्ये रॉड खुपसला जाऊन आणि शरीरावरील इंचनी इंच लुटला जाऊन. मग त्यांना पदवी मिळते निर्भया. हे जागोजाग सापडत राहतात, कधी कोपर्डीत, कधी उन्नावमध्ये, कधी हाथरसमध्ये, तर आणखी कुठे. बाया पोटात गर्भ असतानाही भोगल्या जातात सामूहिक बलात्काराने आणि गर्भात असतानाही खुडल्या जातात कडीपत्ता ओरबाडून काढला जाव्या तशा बाया. बाया आपल्यावर बळजोरी करणाऱ्याचे पोटच्या पोरीला मारणाऱ्यांचे, बाजारात उभे करून लुटणाऱ्या पुरुषांचे सत्कार बघतात फुटलेल्या डोळ्यांनी बाया. कसेही वागवले तरी पुरुषांना मोकळीक देतात पुन्हा पुन्हा कसेही वागण्याची बाया. असतात कोणत्याही नावाच्या, कोणत्याही मोहल्ल्यातल्या, कोणत्याही खानदानातल्या. रक्तच भरून घेतात भांगांमध्ये, रक्तच भरून घेतात भांगांमध्ये. आणि पुरुष रक्त भरल्या हाताने फक्त टिकली शोधत राहतात तिच्या कपाळावरची. आणि पुरुष रक्त भरल्या हाताने फक्त टिकली शोधत राहतात तिच्या कपाळावरची. पुरुष.